हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे जी के एस कॉलेजमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन साजरा मैत्रिय बहुद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खडवली अंतर्गत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन शुक्रवारी अठरा जुलै रोजी साजरा करण्यात आला या प्रसंगी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव उपप्राचार्य प्रशांत तांदळे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शपिक्षक यांच्या हस्ते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी प्राध्यापिका रसिका लोखरे यांनी अण्णाभाऊ साठे यांचा जीवनपट विद्यार्थ्यांसमोर मांडला अण्णाभाऊ साठे यांच्या माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती कायली या पोवाड्याचे सादरीकरण करून मानवंदना दिली स्मृती दिनानिमित्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग उपस्थित होता या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया वांगर यांनी केले या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतांनी करण्यात आली

ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद